नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण Talathi Bharti दोन हजार पंचवीससाठी काही पी वाय क्यू क्वेश्चन्स बघणार आहोत, जे एक्झामला आलेलेच घेतलेले आहे. चला तर मग प्रश्नांना सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला, भारतात मौद्रिक धोरण कोण जारी करते? याचे ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ए वित्त मंत्रालय, बी भारतीय रिझर्व्ह बँक, सी नीती आयोग, डी भारत सरकार. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भारतीय रिझर्व्ह बँक. प्रश्न क्रमांक दोन, इंडिया that is Bharat हा शब्दप्रयोग भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात आहे? याचे ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ए कलम एक, बी कलम तीन, सी कलम पाच, डी कलम सात. तर याचं योग्य उत्तर आहे ए कलम एक. प्रश्न क्रमांक तीन, एक देश एक निवडणूक ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? याचे ऑप्शन आहे A Narendra Modi, B Atal Bihari Vajpayee, C Lalkrishna Advani, D Manohar Joshi. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अटल बिहारी वाजपेयी. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रातील पहिला मुख्यमंत्री कोण होते? याचे ऑप्शन आहे A Yashwantrao Chavan, B Vasantrao Naik, C Vilasrao Deshmukh, D Shankarrao Chavan. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए यशवंतराव चव्हाण. प्रश्न क्रमांक पाच, लोकायुक्त ही संकल्पना कोणत्या देशातून स्वीकारली गेली? याचे ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक A Britain, B America, C Sweden, D France. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्वीडन. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील पश्चिम घाट हा कोणत्या राज्यामध्ये पसरलेला आहे? ए गुजरात ते केरळ, बी राजस्थान ते बिहार, सी पंजाब ते कर्नाटक, डी उत्तराखंड ते ओडिसा. याचं ऑप्शन क्रमांक ए गुजरात ते केरळ. प्रश्न क्रमांक सात, भारतातील पहिली अणुभट्टी कुठे सुरू झाली? याचे ऑप्शन आहे A Tambe, B Tarapur, C Kota, D Kalpakkam. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तारापूर. प्रश्न क्रमांक आठ, विश्व जल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं ऑप्शन आहे ए बावीस मार्च, बी पंधरा एप्रिल, सी पाच जून, डी आठ सप्टेंबर. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बावीस मार्च. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? A Solapur, B Pune, C Sangli, D Kolhapur. तर याचं योग्य उत्तर आहे डी कोल्हापूर. प्रश्न क्रमांक दहा, पृथ्वी दिवस कधी साजरा केला जातो? याचे ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ए बावीस एप्रिल, बी पाच जून, सी चौदा नोव्हेंबर, डी दोन ऑक्टोबर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बावीस एप्रिल. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण होत्या? A Pratibha Patil, B Sarojini Naidu, C Indira Gandhi, D Sushma Swaraj. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रतिभा पाटील. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्र राज्यघटनेनुसार राज्यपालाची नियुक्ती कोण करते? ए मुख्यमंत्री, बी राष्ट्रपती, सी पंतप्रधान, डी विधिमंडळ. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राष्ट्रपती.
प्रश्न क्रमांक तेरा, पाटबंधारे प्रकल्प कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ए वीज, बी पाणी पुरवठा, सी सिंचन, डी शेतीमाल निर्यात. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सिंचन. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्रातील पहिली रेल्वे कोणत्या मार्गावर सुरू झाली? A Mumbai Thane, B Pune Lonavala, C Nagpur Bhandara, D Solapur Pune. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंबई ठाणे. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतातील पहिली पंचवार्षिक योजना योजना कालावधी कोणता होता? तर याचं ऑप्शन आहे एकोणावीसशे एक्कावन्न ते एकोणावीसशे छप्पन्न, ऑप्शन क्रमांक बी एकोणावीसशे छप्पन्न ते एकोणावीसशे एकसष्ट, ऑप्शन क्रमांक सी एकोणावीसशे एकसष्ट ते एकोणावीसशे सहासष्ट, ऑप्शन क्रमांक डी एकोणावीसशे सत्तेचाळीस ते एकोणावीसशे बावन्न. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणावीसशे एक्कावन्न ते एकोणावीसशे छप्पन्न. प्रश्न क्रमांक सोळा, गाव हेच माझे विश्वविद्यालय असे कोणी म्हटले? A Mahatma Gandhi, B Vinoba Bhave, C Pandit Nehru, D Lokmanya Tilak. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विनोबा भावे. प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्र राज्यघटनेनुसार विधानसभेतील एकूण सदस्य संख्या किती आहे? याचे ऑप्शन आहे ए दोनशे अठ्ठ्याऐंशी, बी तीनशे, सी दोनशे बावन्न, डी दोनशे दहा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दोनशे अठ्ठ्याऐंशी. प्रश्न क्रमांक अठरा, जीवन म्हणजे संघर्ष हा विचार कोणत्या मराठी लेखकाचा आहे? याचं ऑप्शन आहे प्र ल देशपांडे, बी वि स खांडेकर, सी श ना नावरे आणि डी वि वा शिरवाडकर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वि वा शिरवाडकर. प्रश्न क्रमांक एकोणावीस, अटल भूजल योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ए भूमिगत पाण्याचे संवर्धन, बी शेतीमाल निर्यात, सी औद्योगिक वाढ, डी ग्रामीण आरोग्य. तर याचं योग्य उत्तर आहे ए भूमिगत पाण्याचे संवर्धन. प्रश्न क्रमांक वीस, भारतातील केंद्रीय बजेट कोणत्या दिवशी सादर केले जाते? ए एक फेब्रुवारी, बी एकतीस मार्च, सी पंधरा जानेवारी, डी सव्वीस जानेवारी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एक फेब्रुवारी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. रोज आपण असेच क्वेश्चन घेऊन येणार आहोत. Thank you.